नमस्कार मित्रांनो वनवासात चौदा वर्ष न झोपलेल्या लक्ष्मणाची झोप कोणाला मिळाली जाणून घ्या नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुराणात अनेक देवी देवतांचे वर्णन आढळते त्यापैकी निद्रादेवी देखील एक आहे नावावरूनच कळते की निद्रादेवी ही झोपेचा आशीर्वाद देणारी देवी आहे मात्र तिच्या आशीर्वादाने लक्ष्मण चौदा वर्ष का झोपू शकला नाही हे जाणून घ्या झोप हा आपल्या दिनचर्येचा एक आवश्यक भाग आहे चांगल्या झोपेशिवाय चांगल्या आरोग्याची कल्पना करता येत नाही कोणतीही व्यक्ती जास्त वेळ जागू शकत नाही आणि झोपल्याशिवाय राहूही शकत नाही परंतु रामायणात लक्ष्मणाला चौदा वर्ष झोप आली नाही नव्हे तर त्याने तसा वर मागून घेतला होता आणि त्याची पूर्तताही झाली कशी त्याबद्दल सविस्तर जाणून घ्या तत्पूर्वी निद्रा देवीचा उगम कसा झाला आणि तिला हे कार्य कसे मिळाले हे जाणून घ्या निद्रा देवीची उत्पत्ती कथा निद्रा देवीच्या उत्पत्तीची कथा मार्कंडेय पुराणात आढळते त्यात म्हटले आहे की निद्रा देवीची उत्पत्ती विश्वाच्या निर्मितीपूर्वी झाली होती जेव्हा भगवान विष्णू योग निद्रेमध्ये होते आणि सर्वत्र पाणी होते तेव्हा भगवान विष्णूंच्या नाभीतून ब्रह्मदेवाचा जन्म झाला याच काळात भगवान विष्णूंच्या कानातल्या मळापासून मधू आणि कैटभ नावाच्या दोन राक्षसांचा जन्म झाला जे ब्रह्मदेवाला खाण्यासाठी धावले तेव्हा ब्रह्मदेवांनी भगवान विष्णूंकडे मदत मागितली परंतु भगवान विष्णू योगनिद्रामध्ये होते तेव्हा ब्रह्मदेवांनी योगमायेची प्रार्थना केली त्यामुळे विष्णूंच्या डोळ्यातून निद्रा दूर झाली यामुळे भगवान विष्णू झोपेतून जागे झाले आणि त्यांनी राक्षसांचा वध करून ब्रह्मदेवाचे प्राण वाचवले ब्रह्मदेवाच्या मदतीला धावून आलेली ही योगमाया निद्रा निद्रादेवी म्हणून ओळखली जाऊ लागली निद्रादेवी झोपेचे वरदान देते पण लक्ष्मणाला झोप यावी झोप लागावी म्हणून आपण निद्रादेवीची प्रार्थना करतो पण झोप लागू नये म्हणून लक्ष्मणाने निद्रादेवीची प्रार्थना केली श्रीरामांबरोबर वनवासात जाताना पहारेकरी म्हणून भूमिका बजवायची हे ठरवूनच तो निघाला होता कोणतेही संकट वेळ काळ पाहून येत नाही आपल्या उपस्थितीत श्रीराम आणि सीतामाई यांना विश्रांती घेता यावी म्हणून त्याने थोडी थोडकी नव्हे तर चौदा वर्षे वनवासा झोप लागणार नाही हे वरदान मागून घेतले होते लक्ष्मणाची चौदा वर्षांची झोप कोणाला मिळाली लक्ष्मणाने झोप नाकारली पण त्याच्या वाटण्याची झोप कोणाला द्यावी द्यायची हा विचार करत असतानाच लक्ष्मणाने देवीला विनंती केली की माझ्या विरहात माझ्या पत्नीचा निद्रा नाश होऊ नये म्हणून माझ्या वाटणीची झोप माझ्या पत्नीला म्हणजेच उर्मिलेला द्या देवीने तताच तू म्हटले आणि तिचा आशीर्वाद फळला वनवासाच्या पूर्ण प्रवासात लक्ष्मण शंभरही झोपला नाही निद्रा देवीचा श्लोक जर तुम्हाला निद्रा नाश झाला तर देवीला शरण जाऊन प्रार्थना करायची आणि हा मंत्र रोज झोपताना म्हणायचा निद्रा देवीचा मंत्र अगस्ती मार्ग वशचैव मुचकुंदे महाबलहा कपिलो कपिलो मुनिरास्तिकः पचयन्ते सुखशायिनः वाराणसा दक्षिणे तु कुकुटो नाम वैद तस्य तसे स्मरणमात्रेन दुःस्वप्नः सुखदो भवेत् हा मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ